नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. चला तर आता मी दुधी भोपळा कट करून घेतलेला आहे. आता शेंगदाणे आपले भाजायला मी कढई टाकलेली आहे. थोडीशी डाळ घेतलेली आहे. ह्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहे. थोडे लसणाचे पाकळ्या, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा लसूण सोलून घेतलेला आहे. तुम्ही बघा, आता आपले शेंगदाणे चांगले मी भाजून घेतलेले आहे. आता कढईत आपण तेल घालून घेऊ. ही भाजी तुम्ही मी हिरव्या वाटणात केलेली आहे. तुम्ही ही भाजी अशी करून बघा आणि कशी होती नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आता आपल्या भाजीला मी सुरुवात केलेली आहे करायला. बघा, मी त्यात जिरं घातले, थोडीशी मोहरी व जिरं घालून घेणार आहे. ते चांगलं कडकडायला लागलेलं आहे. त्यात थोडासा लसूण, 3 ते 4 पाकळ्या मी लसूण सोलून घेतलेला आहे, तो त्यामध्ये ॲड करणार आहे. अशी भाजी केली तर न खाणाऱ्यालाही आवडेल अशी ही दुधी भोपळ्याची भाजी होती. बघा, आणि ही आपलं वाटण मी हिरव्या मिरचीचं वाटण करून घेणार आहे. आणि त्या मिरच्याही मी तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघा, भाजूनही घेतले तरी चालेल, तशाच घातल्या तरी चालेल. तुम्हाला जसं वाटण तसं करा. डाळ ही भिजून नाही घेतलेली मी, तशीच आपण डाळ यामध्ये ॲड करू. आता दुधी भोपळा, फ्रेश दुधी भोपळा मी बाजारातून आणलेला आहे व तो कट करून घेतला आणि त्याची मी भाजी तुम्हाला बनवत आहे. यामध्ये आता मी डाळ ॲड करणार आहे. डाळ व मीठ आपण त्यामध्ये टाकून घेणार आहे. मिरच्या बघा आपल्या, हां मी डाळी भिजून नाही घेतलेली, मिरच्याही तळून घेतलेली आहे. तळल्यामुळे वाटणाला टेस्ट उत्तम येते, चविष्ट लागते. भाजी ही आपली छान होते, रुचकर होते. आपल्या भाजीचे आता आपण वाटण आपलं रेडी आहे. आता ते आपण दळून घेऊ. त्यात थोडीशी मी कोथिंबीर पण घातलेली आहे, तुम्हाला मी दाखवतच आहे. आता आपलं वाटण रेडी आहे. तोपर्यंत यामध्ये 1 ते 2 मिनिटासाठी वाफ देऊन घेऊ. हां, छान असं आपलं वाटण रेडी आहे. त्यामध्ये घालून घेणार आहे. 1 ते 2 मिनिटासाठी ते वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, किती छान असं त्याला तेल सुटलेलं आहे. त्यामुळे काय होतं, आपली भाजी उगीर लागत नाही, छान लागते, स्वादिष्ट होते. त्यावरनं थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि सारखं सारखं आपल्याला हात चालवत राहायचं आहे. छान असं परतल्यावर आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे मी. बघा, तुम्ही भाजी अशी पण करू शकता. मी जास्त घट्टही नाही केलेली आणि जास्त पातळही नाही केलेली, एकदम मिडियम आहे आपली भाजी. बघा तुम्ही किती छान अशी दिसत आहे आणि हिरव्या वाटण्याची भाजी आहे, त्यामुळे ही भाजी उत्कृष्ट टेस्ट येते या भाजीला आणि छान लागते. चला तर मग आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. गॅस हा फुलच ठेवायचा आहे. 1-2 वेळेस चांगला हात फिरवून घ्या. आता खळखळून आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. सुगंधही भाजीचा खूप सुंदर आहे. आता यावरनं मी झाकण घालून घेणार आहे 1 ते 2 मिनटासाठी. अगदी 5 मिनिटात भाजी तयार होते आणि छोट्या मुलांना किंवा मोठ्यांना पण भोपळ्याची भाजी आवडत नाही. तुम्ही अशी ट्राय करा, नक्की सर्वांनाच आवडेल. न आवडणारे बी आवडीनं खाते ना अशी भाजी जर तुम्ही ट्राय केली तर. एकदम सिंपल रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपली भाजीची बघा शिजली की नाही मी तुम्हाला दाखवलं आहे. थोडीशी आपली भाजी कच्ची असल्यामुळे मी ती ठेवणार आहे. एकच मिनिटात आपली भाजी रेडी होणार आहे. छान अशी आपली भाजी तयारच होणार आहे. त्यात थोडीशी मी कोथिंबीर ॲड करून घेते. वरती बघा तुम्ही तेलही किती सुंदर दिसत आहे. आता त्यावरनं झाकण ठेवून घेणार आहे. आपली 1-2 मिनिटासाठी ती भाजी शिजून घ्यायची आहे. वाव, किती छान सुंदर अशी आपली भाजी रेडी आहे. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही भाजी नक्की कशी होती हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.